सामाजिक ऐक्याचा आदर्श. आंदोलनासाठी जमा केलेला धान्यसाठा आता वाड्या वस्त्यातील आश्रमशाळा आणि अनाथाश्रमच्या विद्यार्थ्यांसाठी.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांच्या पुढाकारातून एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात येतोय. सकल मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांना मदतीसाठी तायशेटे यांनी दिलेला सव्वीस पोती तांदूळ आणि सात बॉक्स बिस्किटं, तसंच फेजिवडी इथल्या मुस्लिम बांधवांनी दिलेला दोनशे किलो तांदूळ याचा आता वाड्या वस्त्यांवरील शाळा आणि ज्यांना अनुदान मिळत नाही त्या आश्रमशाळा आणि अनाथाश्रम यांना हे वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ही मदत येत्या दोन दिवसात संबंधित शाळा आणि अनाथाश्रमांमध्ये पोहोचवली जाणार आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या पोषणासाठी ही मदत मोलाची ठरणार आहे. या उपक्रमामध्ये सामाजिक ऐक्याचं आणि बांधिलकीचं दर्शन घडलंय. आंदोलनासाठी जमलेली संसाधनं केवळ आंदोलनापुरत्या मर्यादित न ठेवता गरजू विद्यार्थ्यांच्या हितासाठी वळवणं ही समाजातील जागरूकतेची आणि उत्तरदायित्वाची निशाणी मानली जाते. फेजिवडी येथील मुस्लिम समाज यांच्यासह सहभागी सर्व दात्यांचं आणि संयोजकांचं या उपक्रमासाठी विशेष कौतुक होत आहे.